नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आमदार अभिजीत पाटील यांच्याकडून सीना नदीकाठच्या गावांच्या पूर परिस्थितीची केली पाहणी, शासकीय यंत्रणेला दिले सरसकट पंचनामे करण्याचे आदेश. मुख्यमंत्री यांना भेटून माढा, पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील झालेल्या पूर परिस्थिती नुकसानीचे पंचनामे करून मदत करण्याचे दिले पत्र. राज्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसामुळे अति अतिवृष्टी होत माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावामध्ये पूर आल्याने पुराचे पाणी पिकात शिरल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रशासनास तात्काळ सरसकट पंचनामे करण्यात असे निर्देश देऊन निमगाव, माढा, दारफळ, राहुलनगर, उंदरगाव, केवड, वाकाव आदी गावामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आज माढा तहसीलदार संजय भोसले साहेब, तालुका कृषी अधिकारी चांदणे साहेब यांना सोबत घेऊन पाहणी आमदार अभिजीत पाटील यांनी केली. सदर माढा तालुक्यातील रांजणी, रोपळे, कव्हे, म्हैसगाव, कुर्डुवाडी या चार मंडलात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त अतिवृष्टी झाल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. बऱ्याच भागात शेतात पुराच्या पाण्याबरोबर जमीन वाहून जाऊन शेतीचे नुकसान झाले आहे. शेती पिकात सर्वत्र पाणी साचल्याने पिकांचे नुकसान खूप जास्त झाले असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली. शेतकऱ्याच्या अडचणीच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून त्यांना भेटून आधार देणे आवश्यक आहे. म्हणून थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आधार देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणासोबत घेऊन पूरबाधित भागात जाऊन कर्तव्य बजावले. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे यासाठी यंत्रणा सज्ज करण्यात आली. अनेक गावामध्ये घरांची पडझड, पशुधनाची हानी, संसारोपयोगी साहित्य आदी वस्तूंचे नुकसान, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याने माढा तहसीलदार संजय भोसले यांच्याकडे पत्र देऊन सरसकट पंचनामे करण्याचे पत्र दिले आहे.